नमस्कार मी पंजाब डक आज आहे तीस मे दोन हजार पंचवीस मी जात आहे धुळ्याकडे हे पारोळा रोड आहे आणि या ठिकाणून म्हणजे हे जळगाव जिल्हा आणि धुळे जिल्ह्याची बॉर्डर रोड आहे आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर पाहू शकता एखाद्या भागामध्ये कापूस लागवड झालेली यांची पंधरा मेलं लावलेली लाव कापसे एवढ्या पण या ठिकाणून संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी मग आता उघडणार कधी तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे उद्यापासून एकतीस मे पासून तर सहा जूनपर्यंत असं जोरानं वारं सुटणार आहे पाऊस काही येणार नाही त्याच्यामुळे काही काहीच चिंता करायची गरज नाही पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा शेतीचे कामं या चार पा जून पर्यंत करून घ्या कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जून चार दिवस परत पाऊस येणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं आणि ते सात आठ नऊ दहाचा पाऊस भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र सहा जून पर्यंत मा हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त आजपासून बघा तुम्ही आज जोराने वारे सुटतील वारे सुटल्याच्या काय होईल उद्यापासून चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात काय झालं इतका पाऊस पडला आणखीन जवळपास आठ आठ दहा दहा दिवस वापसा होत नाहीत पण माझी विनंती ज्यांचं रान जसं तयार होईल तसं तुम्ही तयार करा कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जूनला परत थोडा पाऊस येणार आहे हा न लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तो पाऊस म्हणजे राज्यात सात आठ जूनचा पूर्व विधर्भ पश्चिमी धर्म दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा या म्हणजे सगळ्या विभागामध्ये पडणार आहे सात जून ते दहा जूनच्या दरम्यान तो पाऊस असणार आहे दररोज भाग बदलत पडणार आहे म्हणून हा लक्षात पण सहा सहा जूनपर्यंत म्हणजे आज तीस मेपासून ते सहा जूनपर्यंत हवामान बॉर्डर राहणार आहे खूप काही मोठा पाऊस येणार नाही तुम्हाला काही चिंता करायची गरज नाही अचानक वाचवणं लगेच लगे देखील दिला जाईल धन्यवाद